त्यामध्ये कफ, पित्त, वात. कफमध्ये काय तत्व येतं? पृथ्वी आणि आप तत्व. कफ कसा आहे? जड आहे. जड म्हणजे पृथ्वी तत्व, पृथ्वी जड आहे ना, आणि आप म्हणजे पाणी, दोन्ही जड आहे, त्याला वजन आहे. त्यानंतर पित्त तेज तत्व, तेज म्हणजे सूर्य, उष्णता. आणि वात कसा आहे? अवकाश आणि वायू. वात म्हणजे वायू. आता वायू कसा राहील? पोकळे असेल तिथंच वायू येणार आहे ना. हे पाचही तत्व आपल्याला ह्या प्रकृतीमध्ये सापडतात. पृथ्वी, जल, आप तत्व, त्यानंतर पित्त, तेज आणि ही दोन तत्व अवकाश आणि वायू, ही पाचही तत्व आपल्या शरीरामध्ये आहेत. आपलं शरीर पंचमहाभौतिक आहे, लक्षात आलं ना? पंचमहाभौतिक आहे, पाचही तत्व आपल्या शरीरामध्ये आहेत. आता वात जो आहे तो कसा आहे? वृक्ष आहे. वृक्ष कोरडा म्हणजे काय? वाताचं शरीर कसं असतं? वृक्ष कोरडा असतं. शेवट शेवट आपण पाहिलं असेल, सगळं हाडे वगैरे सगळं फॅट्स निघून गेलेलं असतं आणि वृक्ष आणि कोरडं राहिलेलं असतं लाकडासारखं. त्यानंतर लघु म्हणजे हलकं असतं. तर लघु म्हणजे काय? हलकं, वजनरहित. वजनरहित म्हणजे कसं? पहा आता इथं कफ कसा आहे? स्थूल आहे, वजन राहणार. पित्त वजनाचा आणि त्याचा काही संबंध येत नाही, वजन हलका असो अगर नाही तर जाड असो, त्याला पित्त हे होतं. आणि वात कसा आहे? कसा आहे? लघु, हलका आहे. म्हणजे कसं आहे, वाताचं वायूचं वजन असं आपण म्हणू शकत नाही. तर तसं ह्याचं वजन कसं असेल? कमी असेल. त्यानंतर शीत, शीत म्हणजे हां शीत, थंड. त्यानंतर सूक्ष्म, न पाहता येणारा. वायू पाहता येतो का आपल्याला? सूक्ष्म आहे, पाहता येत नाही. त्यानंतर चल आहे, तो हलणार आहे, चल हलणार आहे. आणि कफ कसा? शीत, मंद आहे. आता चल म्हणजे हलणारा म्हणजे काय? तुमच्या शरीरात गेलेलं अन्न पुढं ढकललं पाहिजेत ना, मग वायू तो ढकलतो पुढं. आता कफाचं स्थान आपण कुठं पाहिलेलं आहे? इथून एवढा, पित्त एवढा आणि इथून खाली सगळा वात. आता वात काय करतो? मल, मूत्र, स्वेद, त्यानंतर रज, प्रसत ह्या गोष्टी काय करतो? पुढं ढकलतो. रज माहिती आहे ना, रजनिवृत्ती, रज, पित्त, हे मल, मूत्र, शुक्र, ह्या सगळ्या घटना पुढं वायामुळे आपल्या पुढे येत असतात. तर वाताचं काम लक्षात आलं. वात कुठं राहतो? राहण्याचं ठिकाण, राहणे. वाताचं ठिकाण कुठं आहे?
संधिवात कुठं होतो आपल्याला? हाडात होतो का नाही? कफ, कफ कुठं राहतो? हा, पण शरीरभर व्याप्त असतो, ओलावा. पित्त कुठं राहतं? पूर्ण रक्तात राहतं. पित्त कावळी होती का नाही आपल्याला? पित्त वाढलं, मग जास्त पित्त वाढलं तर कावळी येते. म्हणजे पित्ताचं राहण्याचं ठिकाण कुठं आहे? रक्तात आहे. संपूर्ण शरीरभर पित्त असतं, पण प्रमुख स्थान आपण पाहिलेलं आहे. वात कुठं आहे? अस्थि. हा, हाडामध्ये, संपूर्ण शरीरामध्ये जिथं जिथं पोकळी, जिथं जिथं पोकळी तिथं तिथं दोन तत्व आहेत ना, अवकाश आणि वायू. पोकळी असल्याशिवाय वायू राहणार नाही ना. संपूर्ण शरीरभर हे वाताचं स्थान असतं. त्यानंतर कान पोकळी म्हणून तिथं वायू आहे. कवटी डोक्याची भाग, त्यानंतर स्पायनल कॉर्ड, मणक्याची पोकळी. त्या पद्धतीने वात कसा कोरडा, भुसभुशीत, पोकळ असतो. अस्थि, अवकाश, वायू, वायुतत्व आहे त्याच्यात. आणि प्रकृती कशी असेल सांगा. प्रकृती, प्रकृती कशी असेल यांची? कफाची प्रकृती स्थूल, वाताची कफाची स्थूल, पित्ताची सडसडीत. त्यानंतर वात, वाताची कशी असेल? कोरडी, वृक्ष. त्यांच्या कफाच्या प्रकृतीला हात लावला तर लिबलिबीत, मऊपणा, स्थूलता, सगळीकडं स्थूलता दिसते. त्यानंतर पित्त तेजस्वी, म्हणजे गौवर्णीय त्वचा, मुलायम तपास त्वचा. आणि वाताची त्वचा कशी असते? कोरडी असते, वृक्ष, खरबरीत. तिन्ही लक्षात आलं तुमच्या? नाकाची ठेवण वाकडी असते त्यांची, अनियमित असते. आहार, आहार कसा असेल यांचा? आहार, आहार कसा असेल? कफाचा भरपूर आहार, पित्ताचा ठराविक, आणि वाताचा आहार कसा असेल? अनियमित असतो. कधी उठसूट जेवत असतात ते, त्यांना काय वेळा ठरलेला नसतो. त्यानंतर वागणे कसं असेल वात प्रकृतीचा? चंचल, धरसोड वृत्ती. त्यानंतर झोपणे, झोपणे कसं असेल सांगा? झोपणे कसं असेल यांचं? अनियमित असतं झोपणं, मधूनच जागवणार, हजार वेळा हलणार. वातचल आहे, हा, शांत झोपणार नाही. कफाची वृत्ती पडली की मी झोपतो म्हणले की झोपले. पित्ताची झोप सावध आणि वाताची झोप हालचाल, सारखी हालचाल चालू असते. वातचल आहे, त्याच्यानुसार त्यांची प्रकृती असते. मनस्थिती कशी असेल? मनस्थिती, कफाची मनस्थिती कशी असते? शांत, रिलॅक्स. पित्ताची ठाम भूमिका असते, एकदा निर्णय घेतला की संपला विषय, पुढं त्याच्या पुढं काय हे करा. आणि वाताची कशी असेल सांगा आता तुम्ही. कन्फ्यूज, धरसोड, करू का नको, घेतला निर्णय 10 वेळा बदलणार. एकदा हो म्हणणार, परत विचारले की नाही नाही आता नाही जमणार, परत दुसऱ्या विषयावर विचारले की हो बघू करतो बरोबर, म्हणजे असं धरसोड वृत्ती असते. चल आहे, अनियमितपणा असतो. निर्णय सांगा आता, तुमच्या लक्षात आलं असेल. तुम्ही हे मी जे सांगतोय त्याच्यावर तुमची प्रकृती कशी ते मॅच करण्याचा बघा. निर्णय कसा असेल सांगा. कफाचा निर्णय घ्यायला वेळ लावता, शांत, बघू 10 दिवसांनी बघू, आत्ता काही गडबड नाही. पित्ता निर्णय कसा घेईल? फास्ट. आणि वाताचा निर्णय कसा घेईल? बघू, करू, दुधा, कन्फ्यूज, कन्फ्यूज, निर्णय पटकन घेत नाहीत. त्यानंतर हालचाल, हालचाल कशी असेल? कफाची हालचाल सांगा आता कशी असेल? दमदार, चालायला लावलं तर सावकाश, संत गतीने, हत्तीची चाल. पित्ताची कडक, दमदार पावलं. आणि वाताची कशी असेल? काय असेल? लुडबुड. हा, यांचे कफ. आता तुमच्याकडे एखादी व्यक्ती आली घरात तर तुम्ही त्याच्या येण्यावरनं लक्षात येईल हा कफाचा आहे का पित्ताचा काय वाताचा आहे. त्याची चाल दमदार असेल, काय सावकाश येईल. पित्ताचा दमदार पावले टाकते आणि वाताचा आला तरी बसला तरी पाय हलवणार, हात हलवणार, इकडे हलवणार, चुळबुळ चुळबुळ चालू असते. ही वळखायची ही वाताची प्रवृत्ती आहे म्हणून. शांत बसत नाही ते कधी. इकडं हात लाव, इथं हात लाव, इथं हात लाव, काय सारखं चालू असतं. वातकारक लोक शंकेखोर असतात, पटकन विश्वास ठेवत नाही, वारंवार निर्णय बदलतात, निर्णय वारंवार बदलतात, धरसोड वृत्ती होतो, संधिवाताचा त्रास होतो, पाठीचे दुखणे, हातपाय दुखणे, शरीर प्रकृती कशी असेल? वजनरहित, शिडशिडीत असेल, बारकी असेल अशी. त्यानंतर असतात हे निरर्थक बडबड, शांत झोपत नाहीत कधी, सदा जागृत आणि लवचिकता असते त्यांच्यात, म्हणजे वात प्रकृतीची लवचिकता असते जास्त आणि जागृत अवस्थेत असतात. म्हणजे पहा आता 3 व्यक्ती झोपलेल्या आहेत रात्री, कफाची वृत्ती शांत, पित्त सावध निद्रा, कुठं वाजलं की उठणार, आणि वाताची कशी 100 वेळा उठणार, 100 वेळा रात्रभर सारखं बाथरूमला जाणं येणं सारखं चालू असतं आणि जागेच असतात बऱ्यापैकी. जरा काय खुटखुट वाढली की उठून उभाच राहिले लगेच. म्हणजे झोप कशी असते? शांत नसते, अनियमित असते आणि सारखी हालचाल करत असतात. कसं आहे का असं असतं? तर कसं आहे हे वात काय चल आहे, हलणार आहे, हा मंद आहे. वातकारक पदार्थ कुठले? शुष्क कोरडे असल्याने पचवताना पुष्कळ पाणी शरीराकडून खर्च करावं लागते. आता वातकारक पदार्थ कुठले? कोरडे, शुष्क, ते पचवताना जास्त पाणी ना, ओलाव करायला लागेल पाहिजे त्याला. ओल केलं त्याशिवाय आत गिळणार नाही घास. असे पदार्थ कुठले असतात? वातकारक पदार्थ वरी, नाचणी, तूर, वाटाणे, मटार, पावटे, खसखस, चवळी, चणा, आळू, चुका, चाकवत, आंबाडी, तांदूळजा, मुळा, टरबूज, खरबूज, उग्रवासाचे तांदूळ, वेफर, चिवडा, भेळ, फरसाण, पापड, खारका, तोंडदूध, नंतर वाळलेल्या भाज्यांची पावडर, हरभऱ्याची पाला, केळीची पावडर, म्हणजे असे जे पदार्थ वाळवून ठेवलेले असतात ते पदार्थ काय वाताकडे जातात. ते त्याचे ओलावा झाल्याशिवाय आत जाणार नाहीत ना, मग त्याला जास्त पाणी खर्च करावं लागतं. म्हणून हे पदार्थ सगळे वातकारक. तर मेहनतीची कामं कमी केली पाहिजेत. रात्रपाळी किंवा इतर पंख्याची हवा, वातानुकूलित हवा यांना चालत नाही. वात आधीच वात आणि त्यात पंख्याची हवा. इथपर्यंत लक्षात आलं का? आता या लोकांची कफासाठी मध, पित्तासाठी तूप आणि वातासाठी काय आहे? तेल आहे. तेलाने मऊ. वायुपुत्र आहे ना, वायुपुत्र हनुमान, त्याला आपण काय करतो? दर शनिवारी तेल घालतो का नाही? त्याच्यासाठीच तेल आहे. म्हणजे वात हे तेल शमवतं, तेलाने वात शमला जातो. लोकांनी यांनी काय काळजी केली पाहिजे? दर 15 दिवसातनं तेलाचं मालिश केलं पाहिजे. शरीर शुष्क आहे, कोरडे आहे, मग मालिश त्याला हवंच पाहिजे. अति कडक पाण्याने सुद्धा आंघोळ करायची नाहीये. अति कडक पाण्याने त्यांना स्निग्धता वाढवणारे पदार्थ काही प्रमाणात खाल्ले पाहिजे. त्यानंतर शरीर टिकवणारे पदार्थ म्हणजे कफकारक जे पदार्थ आहेत शरीरात, त्याच्यात अजून पाणी आहे, अद्याप पाणी आहे, केळी म्हणा, सफरचंद असे पदार्थ यांनी खाल्ले पाहिजेत, म्हणजे आपलं वजन वाढलं पाहिजे. इथं वर्ग एकच आहे, त्याच्यामध्ये 20-25 विद्यार्थी आहेत. आता 25 विद्यार्थ्यांना सेमच शिकवलं जातं, आहे की नाही, प्राणायाम वगैरे. एक महिन्याने वजन चेक केलं तर कोणाचं लवकर वजन कमी झालेलं असेल आणि कोणाचं नंतर कमी झालेलं असेल. आता कोणाचं 5 किलो कमी होतं, कोणाचं 4 होतं, कोणाचं 2, कोणाचं अर्धाच किलो होतं, कोणाचं काहीच होत नाही. असं का होतं? शिकवलं तर सेमच.
काय झालं? कफ हे कसं आहे? मंद आहे. शिकवलं सेमच मी काय, पण कफ कसा आहे? मंद आहे. त्याचं वजन अर्धा किलोच कमी होईल. मग या लोकांनी काय केलं पाहिजे? एक्स्ट्रा मेहनत केली पाहिजे नेहमीपेक्षा. पित्ताचा समतोल राहील. काय म्हणतो, माझं वजनच हलत नाही, जाग्यावरच आहे, एकदा फिट. आणि वाताचं काय होईल? पटकन 4 किलो 5 किलो, कारण काय चल आहे, पटकन वायू धातू कमी होतात त्याचे. लक्षात आलं? वजनाचं लक्षात आलं? तुम्ही म्हणता माझं काहीच कमी झालं नाही, स्टेबल राहील. अजून काही शंका असली तर विचारा. कारक पदार्थ टाळायचे. ज्या पदार्थामध्ये ओलावा टिकून आहे असे पदार्थ वर्ज्य करावे. पित्त उष्ण पदार्थ टाळावे. पाव, पिझ्झा, बर्गर, तेलकट, तिखट असले पदार्थ टाळावे. वात कोरडे पदार्थ. आता कोरडे पदार्थ कुठले आले? सोपं गणित आहे. तुम्ही मॉलमध्ये जावा, जे काय दिसतंय ते सगळं कोरडं आहे, त्यात कुठं ओलावा नाही. एक ठराविक थोडेफार पदार्थ. समजा तुम्ही तिथून च्यवनप्राश घेतलं तर च्यवनप्राश सुद्धा कोरडं आहे, कारण ते बरेच दिवसाचं करून ठेवलेलं आहे आणि ते आपण खाल्लं तर त्याला पचवायला जास्त काळ लागतो. म्हणजे हे कोरडे पदार्थ. मग कफकारक पदार्थ कुठले? सोपं काम आहे. सकाळी रविवारी मंडीत फिरा, जे काय दिसेल तुमचं ओला, हात लावलं की पाणी आलं पाहिजे. ते सगळे पदार्थ हिरवे पिवळे जे दिसतात ते सगळे, ज्याच्यात अजून पाणी आहे ते सगळं कफकारक पदार्थ. तो आहार आपला. सोपं आहे का नाही? मंडई कफ आणि मॉल पित्त वात, त्यातलेच पदार्थ पित्ताचे असतात. जे कोरडे, खूप पचवायला वेळ जातोय, तेल तिखट असे पदार्थ आहेत. वाई शहर हे कफकारक आहे, फलटण पित्तकारक आहे. पाऊस आणि ऊन दोन्हीकडे असतं. आणि मान कसा असेल? मान मार्डी काय कोरडा वात. हे तिन्ही तालुके अशा पद्धतीचे आहेत, त्या त्या पद्धतीने त्यांना रिझल्ट मिळतो. तिन्ही प्रकृतीची आपापली काळजी घ्यायची आहे आपल्याला. ठीक आहे, हरिओम.